या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. कोणती तारीख असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्या तारखेला पैसे पडणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात पडणार, कोणते शेतकरी असणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. काही शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ बंद झाला असेल तर त्यासाठी सुद्धा आपण अपडेट देणार आहोत. ते केल्यानंतर तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. शंभर टक्के जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील, दोन हजार रुपयांचं हे नमो शेतकरी योजनेचं हे दोन हजार रुपये जर तुमच्या खात्यात लवकर पाहिजे असतील, कोणत्या तारखेला येणार आहे, शेतकऱ्यांना हे पैसे जमा तर होणार, परंतु ते कोणत्या तारखेला आणि कोणती तारीख आहे ती जाहीर झालेली आहे. त्या तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. सर्वात महत्त्व महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान योजनेचा तुम्हाला हप्ता पडला असेल आणि आता नमो शेतकरी योजनेची ओढ सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना आता आपण तारीख सांगणार आहोत आणि कोणती तारीख असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, सर्व डिटेल माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. पैसे जमा होण्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना आता पी एम किसान आणि नमो शेतकरीचे दोनही योजनेचे पैसे जमा व्हायला चालू होणार आहेत आणि आता शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे दोन हजार रुपये जमा व्हायला सुरू होणार आहेत. कोणती तारीख असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. शासनानं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. कोणत्या दिवशी कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता टाकला जाणार आहे त्याची डेट आलेली आहे. शासकीय ऑफिशियल माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आज आपण देणार आहोत. शेतकऱ्यांना काय केल्यानंतर पैसे पडणार आहेत, शेतकऱ्यांना कधी पैसे पडणार आहेत, काय करावं लागणार आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. शे नमो शेतकरीचे जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर हे चार काम तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. चार काम केले तरच तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा होतील, अन्यथा तुम्हाला एकही रुपया जमा होणार नाही आहे. त्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरीचा जर लाभ पाहिजे असेल, दोन हजार रुपयांचं हे वाटप तुम्हाला पाहिजे असेल, वितरण चालू झालेलं आहे. कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे आपण पुढे सांगणार आहोत, परंतु हे चार काम तुम्ही जर केले नसतील तर करून घ्या. आधार सीडिंगसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आधार सीडिंग करून घ्या, लँड सीडिंग करून घ्या, तुमची जमीन सातबारा फार्मर I डीला जोडून घ्या आणि फार्मर I डीसुद्धा तुम्हाला काढणं गरजेचं आहे. ई के वाय सी जी आलेली असेल, ई के वाय सीमुळे काही शेतकरी बाधित झालेले असतील, त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना हे चार मुद्दे लक्षात घेणं गरजेचं आहे, तरच शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी आणि पी एम किसानचा लाभ भेटत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची वार्ता आता आपण देणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांना आता पैसे पडणार? पी एम किसानचा ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटलेला आहे त्या शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. त्यांना नमो शेतकरी योजनेचे या तारखेला पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत. कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची तारीख आपण आता सांगणार आहोत.
पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे वाटप चालू होणार आहे. शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टच्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत. हा व्हिडिओ आणि ही डेट तुमच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. सर्व शेतकऱ्यांना ही अपडेट पोहोचवा, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. चला तर जाणून घेत आहोत, पंधरा ऑगस्ट तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे, कारण पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला दोन हजार रुपयांचा हप्ता शासन देणार आहे. प्रजा, तुम्हाला आता पंधरा ऑगस्ट ही महत्त्वाचा डेट असणार आहे. पंधरा ऑगस्टच्या रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता पडायला चालू होणार आहे. त्यामुळे योजनेचे फायदेसुद्धा लय भरपूर आहेत. शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये दिले जातात. पी एम किसान मार्फत सहा हजार आणि नमो शेतकरी मार्फत सहा हजार असे बारा हजार रुपयांचं ही गिफ्ट तुम्हाला भेटत असतं. शेतकऱ्यांना महत्त्वाचं म्हणजे यातून दिलासा भेटत असतो. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी ही योजना काम करत असते. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आर्थिक तरतूद आहे. ही आर्थिक तरतूद तुम्हाला आर्थिक मदत केली जात असते. सहा हजार आणि दोन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये ही रक्कम विभागलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा केले जातात. बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे आणि तुमच्या परिस्थिती सुधारण्यासाठी ही योजना चालू आहे. तुम्ही जर या योजनेतून बाद असाल, तुम्हाला के वाय सी आली असेल, सर्व काही डिटेल पाहिजे असेल, स्टेटस चेक करायचं असेल तर शासकीय अधिकृत जी वेबसाईट आहे त्याला तुम्ही या योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन जाऊ किंवा जवळच्या कृषी कार्यालयाला भेट देऊन तुमचे या योजनेचं स्टेटस चेक करू शकता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद सर्वांचे.